या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
Solapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नवी पेठ मुख्य बाजारपेठसह शहरातील दहा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण मोहीम हाती घेतली जाणार आहे. लवकरच मोहीम हाती घेण्यात येणार असल्याने अतिक्रमणधारकांना स्पीकरवरून रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले जात आहे. शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले होते. त्यानुसार अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके यांनी नियोजन केलं आहे. नगररचना विभागाच्या वतीने या रस्त्यांची मोजणी केली जात आहे. डी पी आरमध्ये नियोजित रस्ता किती आहे, त्यावर किती अतिक्रमण केले आहे, त्यांची माहिती अतिक्रमण विभागास दिली जाते. नकाशे देखील दिले जात आहेत. त्यानुसार अतिक्रमण विभाग आणि नगररचना विभागाची संयुक्त मोहीम हाती घेतली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात जनता बँक ते मोबाईल गल्ली, जुने विठ्ठल मंदिर परिसर, दत्त चौक ते सिद्धेश्वर मंदिर परिसर, मेकॅनिक चौक ते नवी पेठ या रस्त्यावर कारवाई होणार आहे. त्यानंतर विजापूर वेस ते बेगमपेठ पोलीस चौकी, जुळे सोलापुरातील भारती विद्यापीठ, डी मार्ट चौक या रस्त्यावर कारवाई होणार आहे. नवी पेठेत संसारोपयोगी साहित्य विकणाऱ्या दुकानदारांची घर आणि संसार रस्त्यावरच असतो. या दुकानदारावर पहिल्यांदा कारवाई होणार असल्याने दोन दिवसापासून या भागातील अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन केले जात आहे. दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.